आपली शाळा जिल्हा परिषद माध्यमिक शाळा, आजच प्रवेश घेऊया चला. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नागापुर येथे इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे चालू आहे. आजच शाळेच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करा. आम्ही विद्यार्थ्याची गुणवत्ता तपासून शाळेत प्रवेश देत नाहीत, तर प्रवेश देऊन प्रत्येक विद्यार्थ्यात गुणवत्ता निर्माण करतो. शाळेत प्रवेश घेण्यासाठी कसलीही फीस आकारली जात नाही. प्रत्येक विद्यार्थ्यास मोफत शालेय गणवेश, शूज आणि सॉक्स दिले जातात. तसेच दररोज दुपारच्या वेळेस मोफत मध्यान्ह भोजनही दिले जाते. प्रत्येक विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शाळेत प्रशिक्षित आणि अनुभवी शिक्षकवृंद आहेत, जे विद्यार्थ्यांना सखोल ज्ञान देण्यासाठी स्मार्ट बोर्डच्या माध्यमातून आणि आनंददायी पद्धतीने अध्यापन करतात. शाळेची नवीन सुसज्ज इमारत असून शालेय परिसर सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहे. तसेच प्रत्येक वर्गखोलीमध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी मजबूत व आकर्षक डेस्क आहेत. इयत्ता तिसरीपासून शालेय विद्यार्थ्यांना शालेय स्पर्धा परीक्षांचे विशेष मार्गदर्शन करण्यात येते. भारत टॅलेंट सर्च परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा आणि एन एम एम एसच्या परीक्षेची तयारी जादा तासिकांच्या माध्यमातून घेतली जाते. एलिमेंटरी, इंटरमिजिएट सारख्या राज्य शासनाच्या चित्रकला ग्रेड परीक्षेची तयारी शाळेत करून घेतली जाते, ज्यामुळे बरेच विद्यार्थी ए, बी आणि सी ग्रेड घेऊन उत्तीर्ण झाले आहेत, ज्यामुळे त्यांना अनुक्रमे पंधरा, दहा व पाच गुण दहावीच्या परीक्षेमध्ये बोनस मिळाले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये आदर्श नैतिक मूल्य रुजविण्यासाठी आणि स्टेज करेज वाढविण्यासाठी रोज आदर्श परिपाठाचे आयोजन करण्यात येते. आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख व्हावी म्हणून विद्यार्थ्यांना रोबोटिक्सचेही मार्गदर्शन करण्यात येते. विद्यार्थ्यांची वाचनाची आवड जोपासण्यासाठी शाळेत बालवाचनालय चालवले जाते व विद्यार्थी आपल्या आवडीनुसार वाचनालयातील पुस्तके घेऊन वाचन करतात. पात्र विद्यार्थ्यांना शासनाच्या विविध शिष्यवृत्ती योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जातो. नागापुर गावातील सांप्रदायिक संस्काराशी नाळ जोडण्यासाठी शाळेमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. आषाढी एकादशी निमित्ताने भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन, कृष्ण जन्माष्टमी या निमित्ताने दहीहंडी उत्सवाचे आयोजन आणि मकर संक्रांती निमित्ताने गावातील पालक माता भगिनींसाठी हळदी कुंकवाचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन शाळेमध्ये करण्यात येते. येत्या शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीपासून सी बी एस सीचा अभ्यासक्रम आपल्या जिल्हा परिषद शाळेत चालू होत आहे. त्यामुळे नागापुर नगरीतील तमाम पालकांना विनंती करण्यात येते की दर्जेदार शिक्षण आणि सर्व शैक्षणिक सुविधा आपल्या गावातच आणि त्याही मोफत मिळत असताना विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नागापुर येथे निश्चित करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधा. धन्यवाद.